नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. विशाल दंडवते.
आता इलेक्शन जवळ आलोय, थोडासा सर्वे करतोय आम्ही.
हम्म. बर.
कोल्हे विरुद्ध आढळराव सामना होणार आहे, काय वाटतं कोण निवडून येते?
हम्म. दोन्ही अतितटीची लोक आहेत म्हणल्यावरती, दोन्ही पण लोक अतितटीची आहेत.
हा, दोघांची ताकद सेम आहे.
हम्म.
पाठीमागं तर कोल्हे का ते निवडून आले होते,
आता कोल्हेच येते ना आता.
कोल्हे जेव्हा अशी अपेक्षा आहे.
वार त्या
कोल्हे येतील
हम्म.
वार त्यांचंच आहे ना, वार त्यांचंच आहे कोल्ह्यांचं.
त्यांचं वार आहे.
का बरं?
का बरं मग आता यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, शिवसेनेमध्ये होते. जनतेला थोडं वाटते ना यांना निवडून दिल्यावरती ही पळापळी करतात, जनतेला वाटतेच ना, नाही वाटत का?
ते विकासासाठी पळापळ करतात असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे तसं, पण जनतेचं नाही ना तसं म्हणणं.
विकास त्यांचा आहे का जनतेचा आहे?
हा, विकास त्याच आहे.
त्यांच्या विकासासाठी पळतात ते, जनतेच्या विकासासाठी काय?
कोल्हे जनसंपर्कामध्ये नाहीये आरोप करतात लोक, त्यांच्या विरोधक आरोप करतात कोल्हे जनसंपर्कामध्ये नाहीये, मतदारसंघात दिसत नाही.
हम्म. हा, आता विरोधक आहे म्हणल्यावर ते आरोप होणारच ना.
आरोप प्रत्यारोप चालूच आहे.
विरोधक आहे म्हणल्यावर ते आरोप होणारच आहे.
खरं का ते आरोप? कसं काय पाहता तुम्ही?
हा, विरोधी पक्ष नेते काय पण आरोप करू करू शकता तुम्ही, काय करू
काही काही करू शकतो.
तुमचं मत?
शकता? कोल्हे.
कोल्हे.
Thank you.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. काशीनाथ यादव नाम है, हम लोग यूपी के बाहर के हैं.
अच्छा, बर बर. नमस्कार बाबा, निवांत बसले
नमस् हा, मग काय करता?
काय? कस काय इलेक्शन जवळ आले ना,
बरं, मग काय करायचं
कोणाचं पारडं जड आहे काय वाटतं?
आता? काय मला नाही सांगता यायचं बापड्या.
अमोल कोल्हे माहिती आहे का खासदार?
हा,
आता निवडणूक आहे, कशी काय कामगिरी?
इथं एकच नंबर, एकच नंबर.
हा, एक नंबर. आढळराव पाटील पण उभे.
त्यांना विरोधक आहे ते, प ते जातील ते वर.
हा हा, कुठं वर? का बरं
ते काय असेच इकडे जा तिकडे जा, ते डोक्यात बसतात लोकांच्या बी.
पटलं नाही तुम्हाला?
हा,
नमस्कार बाबा, तुमचं काय मत आहे?
नमस्कार. काय नाही, आपलं काय मत नाही, आता आपलं थकलं, आता वर जायचं बघायचं, बाकी काय नाही. केलं मग सत्तर पंच्याहत्तर वर्ष केलं, आता ते मूड नाही आणायचं, आपलं कामच नाही राहिलं. ज्याच्या नशीब त्याचं नशीब.
ते ना बरं का, कोल्ह्यांचा नंबर मागल्यावर लागणार एकच नंबर.
वळसे पाटील तर त्यांच्या सोबत आहेत कोल्हेंच्या, ते आपल्या आढळरावांच्या.
कोणच्या आता असू दे, ते नाही मला सांगता येत कोणी येईन ते, पण कोल्ह्यांचा नेमका नंबर लागणार, मी तुम्हाला आजच सांगतो.
बर, काय तुम्हाला काय वाटतं? ते म्हणतात कोल्हेंचा नंबर,
काय नाही सांगता येत, आपली बुद्धी भ्रष्ट झाली आता.
राजकारण बघून.
नाही नाही, जमतच नाही आता ते, समजा सोडून दिलं, आता जागेवर बसायचं दिवसभर.
तुमचं काय नाव आहे? नाव काय?
काय करता?
नाव सांग तुझं.
नाव सांगा.
नाव माझं माझं मा म एकनाथ एकनाथ गायकवाड.
काय नाही. हा, कोण येईल निवडून, आढळराव का कोल्हे?
हा, आता आता मला काय एवढं समज लिहिणं नाही, वाचणं नाही, काही नाही.
नमस्कार हो. चला आता तुमची एक प्रतिक्रिया पाहिजे.
हां,
आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, कोल्हे की आढळराव?
कोल्हे.
का कोल्हे?
पक्षाशी प्रामाणिक राहिले, पवारसाहेबांकडे, पवारसाहेबांचे काम आहेत महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, त्याच्यामुळे.
विकास कामं केली नाही, जनतेच्या संपर्कात नाही असे विरोधक आरोप करतात.
कामं नाही केले तरी केंद्रात तिकडे आवाज उठवला ना शेतकऱ्यांचा त्यांनी.
हा, आढळरावांबद्दल काय सांगाल?
कांद्याला नाही, पक्ष बदली करणाऱ्या माणसाबद्दल काय बोलायचं?
हप्ते आम्हाला दोन दोन हप्ते.
पंधरा वर्ष त्यांनी शिवसेनेचे चिन्ह इलेक्शन लढले आणि आता घराड्या चिन्ह लढतात.
म्हणजे पक्ष चेंज केला ही आढळरावांची मोठी चूक का?
ते पण ते पण झालं आणि लोकांचे वाईट वाद झालो ना आम्ही. पंधरा वर्ष त्यांना मतदान करायचं आणि आता परत घड्याळाच्या चिन्ह मतदान करायचं कसं शक्य आहे ते? त्यामुळे कोल्हे
आढळराव सेटलमेंटचं राजकारण करतात असा आरोप आहे.
नक्कीच करतात आणि बाकी काय तर
आता वळसे पाटील त्यांचा प्रचार करणार आहेत.
वळसे पाटीलच पडतील तर बाकीचा काय विषय आहे? आमदारकीला बाकीचा विषय काय आहे?
नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
मोहन किशोर भुजबळ.
कोण येईल निवडून?
आढळराव पाटील, आपले sorry sorry Amol Kolhe, sorry sorry Amol Kolhe.
का बरं?
का मग ते
लाट चालू आहे म्हणून,
संसदेत नाही, हां, त्याच्यामुळं.
संसद नाही म्हणून. ठीक आहे, चला. नमस्कार हो दादा, नाव काय तुमचं?
नमस्कार.
नाव काय?
तुकाराम शिंदे.
आता कोल्हे की आढळराव चर्चा सुरू आहे, तुम्हाला काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे?
कोल्हेंचं पार्ट जड वाटतंय.
कोल्हेंचंच. अच्छा, आता हे मतदारसंघ वळसे पाटलांचे असेल ना?
कोल्हेंचं पार्ट जड. हो मग.
मग तरी आता वळसे पाटील आता कोल्हेंचा प्रचार न करता आढळरावांचा करणार आहे, मग काय होईल?
हो, नक्कीच करणार ना आता. नक्की, तरी पण कोल्हेंचाच विजय होणार.
वळसे पाटलांचं ऐकणार नाही लोक, काय कारण?
नाही का? कारण आता <clears throat> Walse पाटलांनी मुळात तसं यांच्या मागे जायला पाहिजे होतं, शरद पवारांच्या पाठीमागे जायला पाहिजे होतं.
शरद पवार.
कारण जे काय दिलंय शरद पवारांना, वळसे पाटलांना जे काय दिलंय ते सगळं शरद पवारांनी दिलेलं आहे. आणि एवढे करून शरद शरद पवारांच्या पाठीमागे वळसे पाटील गेले नाही, त्याच्यामुळे लोक नाराज आहे. आणि या इथं शिरूर तालुका असेल किंवा आंबेगाव तालुका असेल, या सर्व तालुक्यांना जा जाणता राजा जर म्हटलं तर शरद पवार आहेत.
हा ठीक आहे, परंतु विकास करायचा असेल तर सत्तेत जाणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
मग त्यांचं चुकलं काय?
नाही, चुकलं काय किंवा हे काय नाही, शेवटी आता जरी कोणत्याही पक्षात गेलं तर शेतकऱ्याचा कोणीच वाली नाही साहेब. हे स्वतःच्या स्वार्थासाठी इकडे तिकडे उड्या मारतात. स्वतःच्या स्वार्थाचं स्वतःची भा भाकरी भाजून घेण्यासाठी चालले, हे शेतकऱ्यांसाठी काहीच चाललेलं नाही. जे काय केलंय समजा आता इथले इथले मुलं आहेत, इथला रोजंदार जर विचार केला, सगळे एम I D C औद्योगिकरण हे शरद पवारांमुळे, आणि हे जे सगळे हे शरद पवारांमुळे.
आपण वळसे पाटलांचं काय योगदान नाही का मग?
वळसे पाटलांचं जर योगदान होतं तर वळसे पाटलांनी शरद पवारांच्या पाठीमागे थांबायला पाहिजे होतं ना. त्यांनी का उडी उडी मारली? त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी ते अजितदादा मागे गेले ना. म्हणून जनता ही सगळी शरद पवारांमागे आणि शरद पवारांमुळे अमोल कोल्हे हे विजयी.
आणि पुढं कसं होईल विधानसभेला?
विधानसभे विधानसभेचा विषय आता याच्यावरती तर काही सांगू शकत नाही लगेच, नंतर नंतरचा होईल. आता जे काय लोकसभेचं हे आता होईल, कोल्हेच होईल.
कोल्हेच.